हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की आळूची वडी कशी बनवायची ते. पहा, आपण मागे पण एक व्हिडिओ बघितला होता, आता हे आपण नवीन व्हिडिओ बघणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान आणि कुरकुरीत अशी आपली आळूवडी तयार होते. कारण की आळूवडी आपण प्रवासात कुठेही नेऊ शकतो, बरेच दिवस राहू शकते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहा, मी इथे अळूची पाने बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. त्यासाठी सामान लागणार आहे बघा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन तीन मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता व थोडे जिन जिरे व थोडेसे धने हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे पहा, मी इथे अळूच्या पानांवर एक चम्मच लाल तिखट, थोडेसे चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद व गरम मसाला व धने व जिरे पावडर घातलेला आहे. त्याचनंतर आपल्याला इथे आपण जे मिक्सरला लावून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि थोडी चिंचेची चटणी घातलेली आहे मी. चिंचेच्या चटणीने काय होईल की आपली पानं जे आहेत ते कचकच लागत नाहीत खाल्ल्यानंतर, नाहीतर काय होतं खाल्ल्यानंतर पाने कचकच लागतात. हे तर आपण आता पूर्ण मिक्स करून घेणार आहोत, कारण की पानांना मसाला लागला की काय होईल, अगदी चव छान लागते खायला पण. हे पहा, आता आपण त्याचनंतर मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण, याचा डो बनवून घ्यायचा आहे. घट्टसर असा याचा डो बनवून घ्यायचा आपल्याला. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलेलं आहे, तेच पाणी आपण इथे वापरणार आहोत. थोडं थोडं करून पाणी वापरायचं आहे आपल्याला, एकदम पाणी वापरायचं नाही, कारण की काय होईल, आपलं पीठ जे आहे ते पातळ होऊ शकतं. त्यामुळे हे पीठ आपल्याला घट्टसरच असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे थोडं थोडं पाणी वापरते, जास्त पाणी वापरत नाही. साधारण आपल्याला एक कप पाणी लागू शकतं. हे पहा, इथे आपल्यालाच मी घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे पूर्ण, पाहू शकता. हे आपल्याला एकदम असं घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे. हे पहा, तर आता आपण इथे याची भाकर थापायला घेणार आहोत. मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटला पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे आणि इथे एक असा गोळा तोडून त्याचे भाकरीला आपण जसं गोल करतो ना तसं गोल करून घेणार आहे. बघा, आता आपल्याला या प्लेटमध्ये याची भाकर थापून घ्यायची आहे. ही पहा, अशा पद्धतीने तुम्ही भाकर याची थापून घेऊ शकता. बघा, मी अशी पूर्ण सगळीकडून भाकर अशी बरोबर तापून घेतलेली आहे. त्यावर मी थोडे थोडे पांढरे तीळ घालणार आहे. हे बघा, या तिळाने काय होऊन अगदीच आपली अळूवडी खमंग अशी खायला छान लागते. त्याचनंतर मी इथे एक कढई त्यामध्ये पाणी वाफायला ठेवलं होतं, हे आपल्याला त्याच्यावर दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे.
हे बघा, दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. आपली अळूवडी अशी खमंग छान वाफवून झालेली आहे. बघू शकता, मी एकदा चेक करून पण बघितली होती. मधात एकदा चेक करून बघून घ्यायची. हे बघा, हे आता आपल्याला खाली थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. मी प्लेट खाली घेतलेली आहे. आता आपण ही चाकूच्या सहाय्याने भाकर काढून घेणार आहोत. बघा, अगदी छान आपली आल्हादी भाकर निघालेली आहे, कारण की आपली भाकर एकदम छान शिजलेली आहे. ही मी आता याचे चौकोनी असे काप करून घेणार आहे. बघा, आपण शंकरपाळे कसे काप करून घेतो तसेच आपल्याला याचे पण काप करून घ्यायचे आहेत, कारण की ला चौकोनी शेप येऊ शकतो. हे बघा, मी अशा पद्धतीने ही कापून घेणार आहे भाकर. वड्या पाडायच्या आहेत आपल्याला याच्या. हे पहा, मी इथे पूर्ण अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आपण तेल पण गरम झालेले आहे, आपण याच्यामध्ये आता तळून घेणार आहोत. बघा, मी अशा पद्धतीने याच्यामध्ये तळून घेणार आहे तेलामध्ये. आपल्याला कडक अशा आळूवड्या तळून घ्यायच्या आहेत, कारण की आपण प्रवासामध्ये जरी घेऊन गेलो तरी बी आळूवड्या एकदम छान राहतात आणि खायला पण छान लागतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत सर्व आळूवड्या, लाल होईपर्यंत तळायच्या आहेत. हे बघा, आपल्या आळूवड्या तळल्या की असे वरून बबल्स येणं कमी होतात. मी आता हे काढून घेते. बघा, आपल्या आळूवड्या एकदम छान तळलेल्या आहेत. आपल्याला आता हे अशाच प्रकारे सर्व आळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, मी सगळे आळूवडे अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. हे पहा, मी एकदम तळून घेतलेले आहेत, छान झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.